महाराष्ट्रात दोन टप्प्यातील निवडणुका पार पडल्या. तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यातील उमेदवार अर्ज भरून प्रचारालाही लागलेत. तर पाचव्या टप्प्यात होणाऱ्या निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी फक्त 2 दिवसांपेक्षाही कमी कालावधी शिल्लक राहिला होता. पण महायुतीकडून नाशिकच्या जागेचा तिढा काही सुटता सुटत नव्हता. राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ उभे राहणार की भाजपला ही जागा मिळणार की शिवसेना आपली जागा आपल्याकडेच ठेवणार हा प्रश्न सुटत नव्हता. तेवढ्यात शांतिगिरी महाराजांनी अपक्ष अर्ज दाखल केला आणि आपल्याला शिवसेनेकडून एबी फॉर्म मिळणार आहे असा दावाही केला. त्यानंतर महायुतीकडून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू झाला. हे प्रयत्न आणखीही सुरूच आहेत. शेवटी महायुतीने नाशिकचा तिढा सोडवला आणि या जागेवरून नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसेंना शिवसेनेकडून तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे नाशिक लोकसभा मतदारसंघातील लढतीचं चित्र स्पष्ट झाले. नाशिकमध्ये यावेळी शिवसेनेचे हेमंत गोडसे विरुद्ध उबाठा गटाचे राजाभाऊ वाजे यांच्यात थेट लढत होणार आहे. त्याबरोबरच काही अपक्ष उमेदवार देखील मैदानात असणार आहेत. एकूणच काय तर नाशिकसाठी महायुतीचा उमेदवार कोण असेल याची जेवढी रंगतदार चर्चा झाली तशाच प्रकारची रंगतदार निवडणूक सुद्धा होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळेच MahaMTBच्या मिशन लोकसभा 2024 या मालिकेतील आजच्या भागात आपण नाशिक लोकसभा मतदारसंघाची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. नाशिक लोकसभा मतदारसंघात कुणाची ताकद किती हे जाणून घेण्यासाठी आपण विधानसभा मतदारसंघातील पक्षीय बलाबल जाणून घेऊया. नाशिक लोकसभा मतदारसंघात नाशिक पूर्व, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम, सिन्नर, देवळाली आणि इगतपुरी या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यातील नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून राहुल ढिकले, नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून देवयानी फरांदे आणि नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून सीमा हिरे हे 3 भाजपचे आमदार आहेत. तर सिन्नर विधानसभा मतदारसंघातून माणिकराव कोकाटे आणि देवळाली विधानसभा मतदारसंघातून सरोज अहिरे हे 2 राष्ट्रवादीचे आमदार आहेत. तसंच इगतपुरी विधानसभा मतदारसंघातून हिरामण खोसकर हे काँग्रेसचे आमदार आहेत. यावरून आपल्या लक्षात येईल की नाशिक लोकसभा मतदारसंघातील विधानसभांमध्ये महायुतीचा दबदबा आहे. भाजपचे 3 आणि राष्ट्रवादीचे 2 आमदार मिळून नाशिकमध्ये 6 पैकी 5 जागांवर महायुतीचे आमदार आहेत, तर एका जागेवर महाविकास आघाडीचे आमदार आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर आपण नाशिक लोकसभा मतदारसंघाचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊया. 1952 मध्ये या मतदारसंघाच्या स्थापनेपासून ते 1977 पर्यंत नाशिक लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा गड राहिला. 1977ला इंदिरा गांधींनी लावलेल्या आणीबाणीमुळे काँग्रेसच्या विरोधात देशभरात लाट होती. याला नाशिकही अपवाद नव्हतं. 1977ला नाशिकमधून शेतकरी कामगार पक्षाचे नेते विठ्ठलराव हांडे निवडून आले. त्यानंतर 1980 आणि 1984च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा एकदा काँग्रेसचा विजय झाला.
पुढे 1989मध्ये पहिल्यांदा नाशिकमधून भाजपच्या दौलतराव आहेर यांनी विजय मिळवला. यानंतर कधी शिवसेना, कधी काँग्रेस तर कधी राष्ट्रवादी काँग्रेसनं या मतदारसंघात विजय मिळवला. विशेष म्हणजे या मतदारसंघात 1977 ते 2014 पर्यंत कोणालाही सलग दुसऱ्यांदा विजय मिळवता आलेला नव्हता. ही किमया करून दाखवली शिवसेनेच्या हेमंत गोडसेंनी. 2009च्या लोकसभा निवडणुकीत मनसेच्या चिन्हावर लढत हेमंत गोडसेंनी राष्ट्रवादीच्या समीर भुजबळ यांना लढत दिली, पण त्यांचा 22,000 मतांनी पराभव झाला. त्यानंतर हेमंत गोडसेंना 2014ला शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली. यावेळी त्यांच्यासमोर आव्हान होतं राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचं. हेमंत गोडसेंनी 2014च्या लोकसभा निवडणुकीत छगन भुजबळ यांचा 1,87,000 मतांनी पराभव केला. त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीतही त्यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली होती. 2019च्या निवडणुकीत त्यांच्यासमोर पुन्हा एकदा समीर भुजबळ यांचं आव्हान होतं. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी समीर भुजबळ यांचा 2,92,000 मतांनी पराभव केला आणि सलग दुसऱ्यांदा विजय मिळवला. 2024मध्ये हेमंत गोडसे चौथ्यांदा नाशिक लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर यावेळी त्यांच्यासमोर उबाठा गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचं आव्हान असणार आहे. राजाभाऊ वाजे हे सिन्नरचे माजी आमदार आहेत. यावेळी त्यांना उबाठा गटाकडून उमेदवारी देण्यात आली आहे, पण त्यांच्या उमेदवारीला पक्षातूनच विरोध झालाय. उबाठा गटाचे नेते आणि मागच्या 1.5 वर्षांपासून लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी करत असलेले विजय करंजकर बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे राजाभाऊ वाजे यांना पक्षांतर्गत बंडखोरीला सामोरं जावं लागणार आहे. तर महायुतीकडून उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या शांतिगिरी महाराजांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरल्यामुळे महायुतीची डोकेदुखी वाढली आहे. त्यांना समजावून सांगू असं महायुतीचे नेते सांगत आहेत. त्यामुळे शांतिगिरी महाराज उमेदवारी अर्ज मागे घेतील याची शक्यता जास्त आहे. हेमंत गोडसेंसाठी सर्वात दिलासादायक आणि त्यांना या लढतीत आघाडीवर ठेवणारी गोष्ट आहे ती म्हणजे छगन भुजबळांनी त्यांना दिलेला पाठिंबा. नाशिकमधून छगन भुजबळ निवडणूक लढवतील अशी शक्यता होती, पण त्यांनी नंतर माघार घेतली. त्यामुळे छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा सुद्धा होती. पण या चर्चेला पूर्णविराम देत छगन भुजबळांनी हेमंत गोडसेंना आपला पाठिंबा दिलाय. हेमंत गोडसेंनी आजपर्यंत समीर भुजबळ आणि छगन भुजबळ यांच्या विरोधातच निवडणूक लढवली आहे, पण यावेळी भुजबळांचा त्यांना पाठिंबा असल्याने नाशिकमध्ये त्यांचा विजयाचा मार्ग सुकर होईल असं राजकीय जाणकार सांगतात. तुम्हाला काय वाटतं, नाशिकमध्ये हेमंत गोडसे आपला गड राखतील की राजाभाऊ वाजे विजय मिळवतील? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि mahamtbच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.